देखील ऑफर आली होती विधानसभा निवडणुकीत दुनेश्वर पेठेने ऑफर.
नाही, मीच नाही, माझ्यासारखे असे अनेक उमेदवार आहेत ज्यांनी लोकसभा किंवा विधानसभा कॉन्टेस्ट केली. अशा अनेक लोकांना आमचे इथले पेठे, दुनेश्वरजी पेठे, आता काल मी त्यांच्यासोबत होतो तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला 2 करोड रुपयाची ऑफर आली होती आणि आम्हाला त्यांनी क्लिअर कट सांगितलं होतं की मार्जिन आम्ही तुम्हाला देऊ की तुम्ही इतक्या ते इतक्या मार्जिनमध्ये निवडून याल, परंतु 2 CR तुम्हाला द्यावं लागेल. आणि जे ऑफर्स दुनेश्वर पेठेंना आली, लोकसभेच्या वेळेला मला सुद्धा ती ऑफर आली होती, परंतु इतका पैसा आणायचा कुठून? आणि माझ्यासारख्या नाही, अनेक लोकांना आपण पर्सनली जर अनेक विरोधी पक्षातले जे काही नेते आहेत ज्यांनी विधानसभा किंवा लोकसभा कॉन्टेस्ट केली, अशा लोकांना जर आपण विचारलं ते तर सुद्धा तुम्हाला त्यांना आलेले अनुभव तुमच्यासोबत शेअर करतील. ही काही नवीन बाब नाही आहे.
दुनेश्वर पेठे यांना विधानसभेच्या दरम्यान ही ऑफर आली होती. किती लोक आले होते, काय आले होते नेमके?
नाही, काल आता मी त्यांच्यासोबत होतो आणि काल असताना त्यांनी मला हे सांगितलं होतं. काल जेव्हा आम्ही प्रवीण कुंटे साहेब जे आमचे प्रदेशचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या आईंचं निधन झाल्यामुळे पवार साहेब त्यांच्या घरी भेटायला गेले होते, त्यावेळेला आम्ही सोबत त्यांच्या होतो. त्यावेळेला दुनेश्वर पेठेने मला हे सांगितलं होतं की मला सुद्धा 2 करोडचं ऑफर आलं. आणि तेच काय <laughs> आता अनेक लोकांना आले आहेत, मला सुद्धा आले. मी लोकसभा जेव्हा लढली तेव्हा सुद्धा मला ऑफर आला होता.
पण हे लोक नेमकं कोण होते?
ऑफर देण्यात नेमके होते कोण? पक्षाचे पदाधिकारी होते, एजन्सीचे लोक होते?
एजन्सीचे लोक होते, पॉलिटिकल लोक होते की रेफरन्सेस काय?
नाही, पॉलिटिकल लोक नव्हते, कोणाच्या तरी मीडिएटरच्या माध्यमातून, कोणातरी मीडिएटरच्या माध्यमातून अप्रूव्ह झालेले लोक होते आणि या मार्गाने जायचंच नव्हतं, त्यामुळे त्या खोलामध्ये आम्ही गेलो नाही.
तो समोर बघ, समोर बघा.
आणि इतका पैसा कुठं ॲडजस्ट करून देणं हे सुद्धा पॉसिबल नसल्यामुळं त्या गोष्टीमध्ये आम्ही काही फार लक्ष दिलं नाही. परंतु ऑफर आले याच्यामध्ये मात्र कुठलेच हे नाही आहे. ऑफर 100% आले, मीच नाही अनेक लोकांना आले.
तुम्हाला काय वाटतं की महायुतीचे जे आमदार निवडून आले ते या माध्यमातून निवडून येऊ शकतात?
नाही, माझं इतकंच म्हणणं आहे, निवडणूक प्रक्रियेमध्ये काही लोकांचा जरी या प्रक्रियेवर जर आक्षेप असेल तर मला वाटते ती पारदर्शकपणा त्याच्यामध्ये राहत नाही. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील. ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष विरोधामध्ये होता त्यावेळेला मोदी साहेबांनी सुद्धा EVMचा विरोध केला आहे, हे आपण सर्व लोक जाणतो. ज्यावेळेला मोदी साहेब अपोजिशनमध्ये होते त्यावेळेला त्यांनी EVMचा विरोध केलेला आहे. आज जेव्हा पत्रकारांनी मला विचारलं मी निवडून आल्यानंतर की आता तुम्ही निवडून आले, तुमचं EVMच्या बद्दल मत काय, तेव्हा सुद्धा मी हेच बोललो ना की मी निवडून आलो तरी EVM आम्हाला नको आणि मी पडलो तरी EVM नको. ही आमचे क्लिअर स्टँड आहे. त्यामुळं माझी इतकी अपेक्षा राहील. आणि अक्कलकोटचं उदाहरण आहे की ज्या उमेदवारांनी ज्या बूथवर मतदान केलं त्या बूथवर त्याला 0 मत आहे. How is it possible? कसं शक्य आहे की जो उमेदवार ज्या बूथवर मतदान करतो त्या बूथवर त्याला 0 मत पडू शकतं? हे कसं शक्य आहे? आपले अशोक वानखेडे जे पत्रकार आहेत त्यांनी हा किस्सा एका डिबेटमध्ये